दाखवा तो. शी, हा ठीक, सेम आहे. रेडी? वेळ चालू झाली आता. Stop. एकच हात वापरायला सांगितले. एवढं सोपं वाटतं काय? हो, हा गेम सोड बरं का उद्या सकाळी. असं पहिला, दुसरा, पहिला, दुसरा, तिसरा, मागे जावा. पहिला, दुसरा, तिसरा. अरे मागे जा. पहिला, दुसरा, तिसरा. दत्ता, हा दुसरा, तो तिसरा. हा, जाऊ माग आता. चौथा, पाचवा, मागे मागे, पाचवा. जन्मों के साथी है. कैसन कह रहे तैयारी आओ. हा, कुकर घेऊन या, कुकर घेऊन या, कुकर घेऊन या. पैठण देतो. अभिनंदन. पहिल्या 5 जणीला पैठणी द्या आणि त्यानंतरच्या 5 जणीला फोडायचंय की तुम्ही पण त्यांना सगळ्यांना कुकर द्या. ऐका ना दादा, मला आता माईकवर काही गोष्टी बोलायला लावू नका, हाच माझा व्यवसाय आहे. सगळ्या गोष्टी करतो ना दादा आम्ही. तुम्ही जर प्रत्येक गोष्ट सजेस्ट करायला तर आम्ही कार्यक्रम कशाला करू? थांबा ना थोडंसं, राहू द्या. 4 आहेत ना, 4 तर 2 ऍड कर. नाही फुटत, तुम्ही म्हणलात ना जमेल.
आता नाही जमते.
नाही जमत आहे. ओके, घेऊन जा, नवऱ्याला दाखवा याच्यामुळे हारले म्हणून. तर वेगळ्या बसू इकडे. येस, द्या वरती सोडून. ताई तुम्ही इकडे बसा. तुम्ही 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 कोण कुठे त्यांच्या हे नाही लागत बसू. ठेवी तसं. हा, बाकीचे चौकीला शेवटचे 4 कोण कोण राहिलेत? 1 1 2 3 4 हा 6. येस येस येस, सगळेजण या. आणा कुकर, सगळ्यांना देऊन टाका पटपट, वेळच घालू नका. तुम्हाला पुन्हा कुकरच आहे. या. हा, पहिला टॉप 5 आहे. असं कसं करताय अहो?
हे शेवटच्या चार मध्ये, पहिल्या चार मध्ये फुटला पाहिजे होता शेवटपर्यंत. किती राहिले आता पैठणी आपल्याकडे? एक प्रश्न एक पैठणी, एक प्रश्न एक पैठणी. झाला ना, झालं की मग.
फक्त एकच विनंती, त्रास द्यायचा नाही.
ऐका ना, प्लीज प्लीज. मी आता विचारतो. प्रश्न आहे, भारताच्या सगळ्यात पहिल्या, जर ओरडून उत्तर दिली तर मी माझा वेळ संपला, मी बंद करेल. हात वर करणे हे कंपल्सरी आहे. भारताच्या सगळ्यात पहिल्या महिला पंतप्रधान, त्यांचं नाव काय? इथल्या एकाने पण उत्तर देऊ नका, मी बक्षीस कोणाला देणार नाहीये. मागे सांगा. अरे ओरडून सांगू नका, मी वेडा दिसतो का समोर?
मी इंदिरा गांधी.
द्या ना बक्षीस यांना, द्या ना. अरे दे ना उचलून तिथलं. चला जावा तुम्ही, जावा. अरे हा, इथल्याने कोणीच उत्तर देऊ नका, मी इथल्याला चान्स देत नाही. मागे भारताच्या सगळ्यात पहिल्या IPS महिला अधिकारी. अहो तुम्ही इथं ओरडू नका ना, हात वर करा. काळी साडी, किरण बेदी. ए नाही नाही नाही, उत्तर दिला. किरण बेदी या, देऊन टाक त्यांना कोकरे. चला प्रश्न पुढचा, प्रश्न पुढचा. लोकप्रिय आमदार आदरणीय बोरनारे सर यांचा वाढदिवस किती तारखेला असतो? त्यांना जाऊन विचारून ये की. हा, किती? 27 जून, जुलै. ये माझी आई. येस, बरोबर. किती? बरं, इन्स्टाला कोणी कोणी फॉलो केलं?